करंट अफेअर्स न समजल्यामुळे कित्येक विद्यार्थ्यांचे गुण कमी होतात, पण तुम्ही नाही, कारण इथे मिळणार आहेत आजचे टॉप 30 करंट अफेअर्स, जे MPSC, UPSC, police भरती आणि सर्व एक्झाम्ससाठी महत्त्वाचे आहेत. तर चला जाणून घेऊया.
प्रश्न क्रमांक 1. भारताचा 15 ऑगस्ट 2025ला कोणता स्वातंत्र्य दिन साजरा झाला? ए 77वा, बी 78वा, सी 79वा, डी 80वा. याचं उत्तर आहे सी. प्रश्न क्रमांक 2. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्टच्या भाषणात कोणत्या ऑपरेशनचा गौरव केला? ए operation Ganga, B operation Sindoor, C operation Vijay, D operation Kaveri. याचं उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक 3. भारताने कोणत्या वर्षापर्यंत विकसित भारत होण्याचे लक्ष्य ठेवले आहे? ए 2030, बी 2035, सी 2040, डी 2047. याचं उत्तर आहे डी. प्रश्न क्रमांक 4. 2025च्या बजेटमध्ये कोणत्या क्षेत्राला सर्वाधिक निधी वाटप झाले? ए संरक्षण, बी आरोग्य, सी पायाभूत सुविधा, डी शिक्षण. याचं उत्तर आहे सी. प्रश्न क्रमांक 5. 2025मध्ये भारताने कोणत्या देशाबरोबर मुक्त व्यापार करार केला? ए ऑस्ट्रेलिया, बी UK, C Canada, D Japan. याचं उत्तर आहे बी.
प्रश्न क्रमांक 6. 2025मध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा कोणत्या शहरात होणार आहेत? Paris, Los Angeles, Tokyo, Beijing. याचं उत्तर आहे पॅरिस. 2025च्या पद्मपुरस्कारांमध्ये भारतरत्न कोणी मिळवला? रतन टाटा, लता मंगेशकर, अटल बिहारी वाजपेयी, MS Dhoni. याचं उत्तर आहे रतन टाटा. भारताची पहिली सेमीकंडक्टर उत्पादन युनिट कुठे सुरू झाली? पुणे, सुरत, चेन्नई, नोएडा. याचं उत्तर आहे सुरत. 2025मध्ये कोणत्या भारतीय चित्रपटाने ऑस्कर जिंकला? RRR, Pushpa, Chhatrapati Shivaji, Kantara. याचं उत्तर आहे पुष्पा 2. 2025मध्ये भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोने कोणते मिशन यशस्वी केले? चांद्रयान 3, सूर्यान, शुक्रयान 1, मंगलयान 2. याचं उत्तर आहे शुक्रयान 1.
प्रश्न क्रमांक 11. 2025मध्ये भारताचा पहिला AI कायदा कोणत्या राज्यात लागू झाला? अ महाराष्ट्र, ब दिल्ली, क कर्नाटक, ड गुजरात. याचं उत्तर आहे ड. प्रश्न क्रमांक 12. 2025 IPLचं विजेतेपद कोणत्या संघाने मिळवलं? अ मुंबई इंडियन्स, ब चेन्नई सुपर किंग्स, क रॉयल चॅलेंजर्स बँगलुरू, ड कोलकाता नाईट रायडर्स. याचं उत्तर आहे क.
प्रश्न क्रमांक 13. 2025मध्ये कोणता दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा झाला? अ. 28 फेब्रुवारी, ब. 2 मार्च, क. 15 मार्च, ड. 5 एप्रिल. याचं उत्तर आहे अ. प्रश्न क्रमांक 14. 2025मध्ये जगातील सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर कोणत्या देशाने तयार केला? अ. अमेरिका, ब. चीन, क. जपान, ड. भारत. याचं उत्तर आहे ड. प्रश्न क्रमांक 15. 2025मध्ये भारताचा सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कुठे सुरू झाला? अ. राजस्थान, ब. गुजरात, क. महाराष्ट्र, ड. तेलंगणा. याचं उत्तर आहे अ.
प्रश्न क्रमांक 16. 2025मध्ये G20 परिषदेचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे गेले? अ. ब्राझील, ब. भारत, क. इंडोनेशिया, ड. जपान. याचं उत्तर आहे अ. ब्राझील. प्रश्न क्रमांक 17. 2025मध्ये भारतीय नौदलाने कोणते नवे युद्धनौका दलात सामील केले? अ. INS Vikrant, ब. INS विराट, क. INS सूर्य, ड. INS अजिंक्य. याचं उत्तर आहे क. INS सूर्य. प्रश्न क्रमांक 18. 2025मध्ये जागतिक आरोग्य दिनची थीम काय होती? अ. हेल्थ फॉर ऑल, ब. माय हेल्थ माय राईट, क. वन प्लॅनेट वन हेल्थ, ड. वेलनेस फर्स्ट. याचं उत्तर आहे ब. माय हेल्थ माय राईट. प्रश्न क्रमांक 19. 2025मध्ये मिस वर्ल्ड किताब कोणाला मिळाला? अ. सिनी शेट्टी, ब. रोशनी दास, क. प्रज्ञा सिंह, ड. नंदिनी गुप्ता. याचं उत्तर आहे ड. नंदिनी गुप्ता. प्रश्न क्रमांक 20. 2025मध्ये भारताने कोणत्या देशाबरोबर चंद्रसंशोधन करार केला? अ. रशिया, ब. अमेरिका, क. फ्रान्स, ड. जपान. याचं उत्तर आहे ब. अमेरिका.
प्रश्न क्रमांक 21. 2025मध्ये भारतीय रेल्वेने पहिली हायड्रोजन ट्रेन कुठे सुरू केली? ए. उत्तर प्रदेश, बी. हरियाणा, सी. गुजरात, डी. पंजाब. याचं उत्तर आहे डी. प्रश्न क्रमांक 22. 2025मध्ये नोबेल शांतता पुरस्कार कोणाला मिळाला? ए. मलाला युसुफझाई, बी. अँटोनियो गुटेरेस, सी. डेव्हिड अटेनबरो, डी. पोप फ्रान्सिस. याचं उत्तर आहे सी. प्रश्न क्रमांक 23. 2025मध्ये भारतीय विज्ञान काँग्रेस कुठे पार पडली? ए. दिल्ली, बी. नागपूर, सी. पुणे, डी. कोलकाता. याचं उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक 24. 2025मध्ये इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचा नवा अध्यक्ष कोण झाला? ए. जय शहा, बी. सौरव गांगुली, सी. ग्रेग बार्कले, डी. कुमार संगाकारा. याचं उत्तर आहे ए.
प्रश्न क्रमांक 25. 2025मध्ये भारतात पहिली समुद्राखालील मेट्रो कुठे सुरू झाली? ए मुंबई, बी कोलकाता, सी चेन्नई, डी विशाखापट्टणम. याचं उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक 26. 2025मध्ये जागतिक पर्यावरण दिनची थीम काय होती? A Beat plastic pollution, B Land restoration, desertification and drought resilience, C Restore our earth, D Only one earth. याचं उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक 27. 2025मध्ये भारताने पहिली महिला संरक्षण प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केली? ए माधुरीकांत, बी प्रीती चंद्रा, सी अंजली शर्मा, डी सुमित्रा नायर. याचं उत्तर आहे सी. प्रश्न क्रमांक 28. 2025मध्ये मिस युनिव्हर्स किताब कोणाला मिळाला? ए श्वेता शंकर, बी वेलेंटिना मोरालेस, सी रिया घोष, डी आरियाना लिमा. याचं उत्तर आहे बी. प्रश्न क्रमांक 29. 2025मध्ये भारताचा जीडीपी वाढ दर किती नोंदवला गेला? ए 5.8%, बी 6.5%, सी 7.2%, डी 8.1%. याचं उत्तर आहे सी. प्रश्न क्रमांक 30. 2025मध्ये भारतीय पोस्टाने कोणती नवी सेवा सुरू केली? ए ड्रोन पार्सल सेवा, बी डिजिटल पोस्ट ऑफिस, सी ई स्टॅम्प सेवा, डी स्पेस मेल सेवा. याचं उत्तर आहे ए.
तुमच्यासाठी हा होमवर्क क्वेश्चन आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचे करंट अफेअर्स इथेच संपतात. आता रिव्हिजन करा, नोट्स तयार ठेवा आणि पुढच्या परीक्षेत एक पाऊल पुढे राहा. अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.